संतोषगिरी महाराज ती दोरी धरायचं सगळ्यात अवघड काम. जनार्दन स्वामीला दोरीत लागायचं नीट. आता ते अंत्रे साहेब म्हणून मोठे ऑफिसर आहे, MCom झाले, क्लास 2 आहे, क्लास 1 म्हणलं तरी चालेल, जनरल मॅनेजर. त्यांना साहेब धारा दोरी. आता इकडं तिकडं होती थोडी दोरी धरताना, ए आंत्र्या कोण तुला इंजिनियर केलं, तुला दोरी धरता येईल. आता तिकडे दोरी धरा शिकेले का हे असं त्यांच्या बोलण्यामध्ये एक माधुर्य होतं महाराज. विशेष तुम्ही शिका अशी तळमळ शिक्षकामध्ये पाहिजे. आता शिक्षकामध्ये तळमळ नाही तर मुलं कुठं तळमळीने शिकते? शिक्षकात तळमळ नाही की तुम्ही शिका बाबा, हे करा. बरं पा, मुलांना परीक्षा जवळ आली का आमचे गुरुजी शाळेत बोलून घ्यायचे फुकट. दिवसभर तर शिकायचे शिकवायचे, रात्री रात्री पण शिकवायचे की मुलं पास झाले पाहिजे. आणि आता जास्तीत जास्त मुलं नापास झाले पाहिजे असं येतो आहे, कारण ट्युशन चालले पाहिजे. <laughs> गुरुजीवर टीका नाही आहे, वस्तुस्थिती आहे. मला हे का सांगायचं आहे की सद्गुरू जनार्दन स्वामीच्या अंतकरणात असा कौशल्य भाव होता की यांना शिकावं ही तळमळ होती.